नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण एक नवीन अपडेट बघणार आहोत. ज्यांनी MAHATRANSCO या पदभरतीसाठी फॉर्म भरला होता, त्यांचा आता आज हॉल तिकीट डाउनलोड होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर कशा प्रकारे डाउनलोड करायचे बघूया. बघा, या ठिकाणी आपल्या गुगल क्रोममध्ये जा. गुगल क्रोममध्ये गेल्यानंतर या ठिकाणी MAHATRANSCO ॲडमिट कार्ड म्हणून टाका त्या ठिकाणी माहिती. MAHATRANSCO गेल्यानंतर जी पहिली साईट येईल त्या ठिकाणी ओपन करा. ओके, MAHATRANSCO open झाल्यानंतर बघा, ऑफिशियली साईट त्या ठिकाणी ओपन होतो. ऑफिशियली साईट ओपन झाल्यानंतर त्याच्यामध्ये पहिली लेटेस्ट न्यूज येतं, 22 जानेवारीचे दिलेले आहे, notification for intimation examination online test for the post of विद्युत सहाय्यक पारेषण कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसमध्ये call letter downloading link for the advertisement 8. या लिंकला प्रेस करा. या लिंकला प्रेस केल्यानंतर बघा, आपल्याला एक काय होईल, नवीन एक फोल्ड PDF त्या ठिकाणी डाउनलोड होईल. PDF open करा. PDF open केल्यानंतर बघा, तिथे दाखवलेलं आहे आपल्याला काय दिलेलं आहे, वर MAHATRANSCOचा लोगो दिलेला आहे आणि ॲडव्हर्टाईज नंबर 8/2024 बघा, ॲडव्हर्टाईज नंबर /808/2024 रेग्युलर ड्राईव्ह आणि 10 म्हणजे 10/2023 ST special drive अशा ह्याच्यामधली जी 3 फेब्रुवारी म्हणजे 3 फेब्रुवारीला एक्झामिनेशन दिलेली आहे आणि तिचा टायमिंग असणार आहे शिफ्टचा, शिफ्ट 1 मॉर्निंग सेशन असेल 9 ते 11 आणि रिपोर्टिंग टाईम असेल 8 वाजताचा. शिफ्ट नंबर 2 आफ्टरनून सेशन असेल 1 ते 3 PM आणि या ठिकाणी याचा रिपोर्टिंग टाईम असेल 12 वाजताचा आणि शिफ्ट नंबर इव्हिनिंग सेशन असेल 4:30 PMला पेपर चालू होईल, तो 6:30 वाजेपर्यंत असेल जवळपास. याचा टायमिंग असेल रिपोर्टिंग टाईम 3:30 वाजता जवळ, म्हणजे जो पेपर चालू होतो त्याच्या 1 तास अगोदर आपला रिपोर्टिंग टाईम असतो. त्या ठिकाणी आपल्याला जे आपल्याला हॉल तिकीटवर दिलेलं सेंटर असेल त्या सेंटरला आपल्याला पोहोचायचं आहे. हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं आहे बघा, याच्यात वेगवेगळ्या तुम्हाला काय दिलेलं आहे, नोटिफिकेशन दिलेलं आहे की तुम्ही कसा फॉर्म वगैरे त्या ठिकाणी भरलेला असेल, तुम्हाला त्या ठिकाणी काय काय न्यायचं असेल, या सगळ्या information आहेत. ही PDF पाहिजे तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिंक करेल त्या ठिकाणी. नंतर दिलेलं आहे की बघा, ह्याच PDFमध्ये दिलेलं आहे link for downloading call letters. तर आता ही जी लिंक आहे त्याच्याच खाली दुसरी पण दिलेली link for downloading information handouts. तिथे इंग्लिशमधलं पाहिजे का मराठीमधलं पाहिजे? जर हे जर आपल्याला चेक करायचं असेल तर आपल्याला इंग्लिशमध्ये पाहिजे का मराठीमध्ये? मी आता इथं मराठी सिलेक्ट करतो. मराठी केल्यानंतर बघा परत एक PDF open होईल. या ठिकाणी हँडआउट्स आपण बघू शकतो.
त्याच्यावर दिलेलं आहे माहिती पुस्तिका, महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण मर्यादित माहिती पुस्तिका. त्यामध्ये परीक्षा कशी असणार आहे, व्यावसायिक ज्ञान पहिला नंबर दिलेला आहे, व्यावसायिक ज्ञान 50 क्वेश्चन असतील, अंक 110, माध्यम इंग्लिश मराठी आणि अवधी असेल 120 मिनिटाचा. टोटल म्हणजे एकूण अवधी असेल 120 मिनिटाचा. त्याच्यामध्ये नंबर 2ला सामान्य अभियोग्यता चाचणी, त्यामध्ये अ असेल तंत्रशक्ती, बी असेल परिमाणवाचक अभियोग्यता, सी असेल मराठी भाषा. एकूण अ ब क मिळून याचा बघा तंत्रशक्तीला असतील 40 क्वेश्चन 20 मार्क्स, परिमाणवाचक अभियोग्यतेला असेल 20 क्वेश्चन 10 मार्क्स, मराठी भाषेला असतील 10. ओके, असं याच्यामध्ये आता ही एक PDF होती, याच्यामध्ये पण परत तुम्हाला क्वेश्चनिंग वगैरे दिलेलं आहे कशा पद्धतीची येऊ शकतात म्हणून. ओके, तर याला परत आपल्याला काय करायचं आहे की ती जी मगाशी जी PDF होती तीच आपण काय करू या ठिकाणी परत आपण ओपन करू. आपल्याला हे करायचं ना डाउनलोड हॉल तिकीट्स, तर त्या हॉल तिकीटला बघा हे दिलेलं आहे link for downloading call letters. Site open करा मोठी आणि त्यानंतर बघा ओपन करा. जो या ठिकाणी तुमचा नंबर दिलेला असेल, आता या ठिकाणी इंग्लिश किंवा मराठी तुम्हाला कोणत्याच्यामध्ये पाहिजे त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर टाका. या ठिकाणी तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर असेल तो या ठिकाणी फिलअप करा. ओके, आणि या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाका. पासवर्ड टाकत असताना या ठिकाणी आपल्याला डेट ऑफ बर्थ टाकायचे आहे. जसं की एखाद्याची जन्मतारीख 2 असेल, 2/3/1991 असेल किंवा 92 असेल, 93 असेल, तर ते लास्टचं जे समजा दिलेलं असेल 1991 पण असं न टाकता 91 किंवा 92, 93 किंवा 2000 सालातला जर जन्म झालेला असेल तर शेवटचे 2 आकडे टाकायचे आहेत. ओके, आणि ही मधली जी स्लॅश दिलेली आहे ना, हे डॅश, हे पण त्या ठिकाणी फिलअप करायचे. त्याच्याशिवाय तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होणार नाही. ओके, या ठिकाणी एकतर पासवर्ड मागते किंवा तुमचं या ठिकाणी date of birth, DDMM काय समजा सपोज मी तुम्हाला उदाहरण दिलं 02 इथं डॅश, एखाद्याचा महिना असेल पहिला दुसरा तिसरा तर तो महिना टाका 01 डॅश, परत जर समजा 91 मध्ये असेल तर 91, 92 असेल तर 92, 93 असेल तर 93, मग तो नंबर त्या ठिकाणी टाका. पूर्ण 1991, 92, 93 असं टाकायची गरज नाही, फक्त शेवटचे 2 अंक. 2 अंक टाकल्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे हा कॅप्चा टाका त्या ठिकाणी. कॅप्चा दिल्यानंतर तुम्ही काय करू शकता, या ठिकाणी एंटर करा आणि लॉग इन म्हणा. लॉग इन म्हणता बरोबर तुमचा जो काय येत असेल त्या ठिकाणी तुमची जी कॉल लेटर्स आहे म्हणजे एक्झाम कॉल लेटर्स आहे, हॉल तिकीट्स आहे, ते त्या ठिकाणी लगेच डाउनलोड होईल तुमचं त्या ठिकाणी. ओके, नंबर टाकतोय. ओके, जो काय असेल तो आपला नंबर टाका.
पासवर्ड टाका आपला जो काही दिलेला असेल, आपली जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख टाका आणि या ठिकाणी दिलेला तो कॅप्चा टाका. बघा, असं सगळं भरल्यानंतर आपला जो काही दिलेला असेल डेटा तो टाकल्यानंतर लगेच लॉग इन म्हणा. बघा, असं तुमचं काय होईल, त्या ठिकाणी हॉल तिकीट लगेच जनरेट होईल तुमचं. ओके, आता या ठिकाणी काय दिलेलं आहे तुमचं, या ठिकाणी जो एक्झाम सेंटर असेल ना, आयॉन डिजिटल झोन वगैरे काय असेल त्यांचं तुमचं त्या ठिकाणी येईल त्या ठिकाणी. ओके, अशा पद्धतीने आपण काय करू शकता, हॉल तिकीट हे डाउनलोड करू शकता. आणि या ठिकाणी याला वरच्या साईडला क्लिक प्रिंट म्हटलं की तुम्ही काय करू शकता, याला जर समजा आपण मोबाईलमध्ये बघत असाल तर मोबाईलमध्ये तुम्ही त्या ठिकाणी काय करू शकता, सेव्ह ॲज अ PDF म्हणून त्या ठिकाणी सेव्ह करू शकता. किंवा सरळ सरळ तुम्ही जर लॅपटॉप किंवा याच्यावर जर करत असाल कॉम्प्युटरवर तर त्या ठिकाणी तुम्ही त्याची PDF पूर्णपणे सेव्ह करून प्रिंट करू शकता. ओके, अशा प्रकारे काय होते, सेव्ह ॲज अ PDF या ठिकाणी तुमची सेव्ह झाली. ओके, धन्यवाद. नमस्कार. या ठिकाणी जर का समजा तुम्ही चॅनलवर माझ्या नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला जर व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटत असतील तर आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना इलेक्ट्रिशियन बद्दलची माहिती होईल आणि त्यांना प्रॅक्टिकल संदर्भात जर काही त्या ठिकाणी अडचण असतील तर त्यांच्यासुद्धा सॉल्व्ह होतील. आणि जर तुम्हाला काही नवीन माहिती किंवा जर काही विचारत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून मी त्याच्यावर नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बनेल. परत एकदा सांगेल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना नक्की पाठवा.